नमस्कार मंडळी, आज आपण बघूया विदर्भ स्पेशल तिळाची कुरडई. खूप चवदार लागणारी, उन्हाळ्यामध्ये विदर्भामध्येही केली जाणारी कुरडई आहे. गव्हाच्या चिकामध्ये तीळ टाकून ही कुरडई तयार केली जाते. खूप टेस्टीसुद्धा लागते, एकदम अशी चवदार भन्नाट लागणारी आहे. त्यासाठी हे गहू घेतलेले आहे, आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे दोन ते तीन पाण्याने आणि चार दिवस आपल्याला हे गहू भिजत टाकायचे आहे आणि चारही दिवस आपल्याला याचं पाणी चेंज करायचं आहे, दुसरं पाणी टाकायचं आहे. पहिलं पाणी न बदलून त्याच्यात दुसरं आपल्याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे चार दिवस आणि हे टेरेसवरतीच ठेवायचं आहे उन्हामध्ये आपल्याला. आणि चौथ्या दिवशी आपल्याला हे मस्त असे भिजल्यानंतर पाण्याच्या बाहेर उपसायचे आहे. चिकाची कुरडई कशी बनवायची त्याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आता हे गहू धुवून झालेले आहे. आता मी चार दिवस हे भिजत टाकणार आहे. चार दिवसानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असे भिजलेले आहे गहू आणि एका दुलटीमध्ये उपसून घेतलेले आहे आणि वरती स्वच्छ पाणी टाकून पाणी निथळण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही छोटी अशी चीक काढण्याची मशीन आहे माझ्याकडे, ती मी वरती अशी टेरेसवरती बास ठेवलेली आहे आणि त्याला एक फळी लावून त्याला अशी लावलेली आहे ती मशीन. आणि इकडल्या साईडला थोडं ताट घेतलं आहे मोठं आणि त्यामध्ये आता हे मस्त असं गव्हाचा चीक पडणार आहे, असं यामध्ये टाकायचे आहे गहू, आपण भिजवलेले गहू सर्व यामध्ये टाकायचे आहे अशा प्रकारे. आणि ही मशीन अशी फिरवायची आहे हाताने. आपण घरच्या घरी मस्त असा मिक्सरचा वापर न करता चीक तयार करू शकतो. तुम्ही बघू शकता माझी छोटी मुलगी अशी फिरवत आहे, तिला खूप असं छान वाटतं असं काही करताना. आणि आता आपण चीक असा काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता चीक असा पडत आहे यामध्ये इकडल्या साईडने. अशी छोटी मशीन तुम्ही आणून बाजारातून घरच्या घरी चीक तयार करू शकता. ताटामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे म्हणजे खाली ताटाला चिटकणार नाही चीक. अशा प्रकारे मस्त असा आपण चीक तयार करूया मंडळी. याला दोन जण लागतात, एक जण फिरवायला आणि एक जण इथे गहू टाकायला अशा प्रकारे. आणि मस्त आपण चीक तयार करू शकतो. खूप इझिली असा चीक तयार होतो. आणि आता यामध्ये मस्त असा पडत आहे आणि हा चीक ताट भरल्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. ताट असं फिरवायचं आहे, चीक जसा जसा बाहेर येईल तसं आपल्याला ताट फिरवायचं आहे. ताट आता फुल भरलेला आहे. आता पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये आता आपण हा चीक टाकून घेऊया. सर्व चीक आपण आता या पातेल्यामध्ये काढायचा आहे आपल्याला गहू चुरण्यासाठी. आणि मस्त आपण चुरून असा चीक बाहेर काढणार आहोत त्याचा. आता सर्व गहू बारीक करून आपण या पातेल्यामध्ये टाकूया आणि छान असे चुरून घेऊया. हाताने मस्त असं मिक्स करायचं आहे म्हणजे यामधला चीक असा पूर्ण बाहेर निघेल आणि छान असा चीक पडेल आपला कुरडया करण्यासाठी. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी पूर्ण असे मिक्स करत आहे. अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे म्हणजे आपला इझिली असा यामधला कोंडा असा बाहेर निघेल आणि चीक मस्त असा पडेल. तुम्ही पाहू शकता दोन्ही हाताने मी असं मिक्स करत आहे आणि असं आपल्याला पिळून घ्यायचं आहे. याचे असे गोळे बनवायचे आहे आपल्याला. पूर्ण कोंडा आपल्याला यामधला काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी सर्व आता हे पिळून घेणार आहे.
सर्व आता पिळून झालेला आहे. चीक एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे मी आणि कोंडा आज अजून आपल्याला एका पाण्याने धुवायचा आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे यामध्ये आणि पुन्हा आता हे मिक्स करायचं आहे यामध्ये आपल्याला. या कोंड्याच्या सुद्धा मी तुम्हाला धापोड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता असा मिक्स करायचा आहे दोन्ही हाताने आणि पुन्हा हे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा आपल्याला असे गोळे बनवायचे आहे. फक्त एकाच पाण्याने धुवायचं आहे, दोन ते तीन पाण्याने धुवायची काही गरज नाही, खूप लंबी प्रोसेस करायची गरज नाही. अशा प्रकारे आता आपण सर्व आता ही चीक काढून घेऊया. आता मी अशी चाळणी घेतलेली आहे, या चाळणीने आधी आपण चाळून घेऊया चीक. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता खाली एक बकेट घेतलेली आहे आणि वरती चाळणी ठेवून राहिलेला कोंडा यामध्ये निघतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व आपण चीक आता यामध्ये टाकून देऊया आणि पुन्हा सुद्धा आपल्याला एकदा गाळायचा आहे. जो मोठा मोठा कोंडा असेल तो यामध्ये राहतो. इझिली आपल्याला जास्त हाताने असं चुरत बसायची गरज नाही, बारीक बारीक निघत नाही लवकर, त्यामुळे चाळणीचा वापर केला तर इझिली निघतो. आता चीक असा बकेटमध्ये तयार करून घेतलेला आहे. आता पुन्हा एक छोटी चाळणी घेतलेली आहे सुजीची आणि खाली डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण गाळून घेतलेला चीक यामध्ये टाकून देऊया आणि कुठे बारीक वगैरे राहिला असेल तर सर्व आता या चाळणीमध्ये राहील आणि आपला एकदम असा पांढरा शुभ्र चीक आपला तयार होईल. तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे चीक तयार करायचा आहे मंडळी. खूप छान असा पांढरा शुभ्र चीक तयार होतो. तुम्ही याची चिकाची कुरडईसुद्धा तयार करू शकता. आता आपला चीक गाळून तयार झालेला आहे. असाच आपल्याला झाकण लावून डब्बा रात्रभर ठेवायचा आहे, अजिबात त्याला हलवायचं नाही, म्हणजे जे स्वच्छ पाणी असेल ते वरती आणि येईल आणि चीक असा आपला खाली बसेल. सकाळी झाकण उघडून बघूया, मस्त असं नितळशार पाणी वरती आलेलं आहे, स्वच्छ पाणी. आणि आता आपण ते वरचं वरचं पाणी ओतून काढायचं आहे आपल्याला आणि खालचा चीक आपल्याला लागणार आहे. या चिकाच्या पाण्याच्या सुद्धा मी तुम्हाला पापड्या दाखवलेल्या आहे, चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. पूर्ण पाणी जोपर्यंत चीक येत नाही साईडला तोपर्यंत आपल्याला हे पाणी वतायचं आहे, सर्व पाणी काढून टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी ओतून झालेलं आहे आणि खाली आपला असा पांढरा शुभ्र चीक राहिलेला आहे. आणि हाताने आपण आता हा मिक्स करून घेऊया. तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता, चमच्यापेक्षा हाताने छान मिक्स होतो, त्यामुळे मी हाताने मिक्स करत आहे. खाली बुडाला चिटकतं ते हाताने छान असं मिक्स होतं. आणि पूर्ण आता आपण हा काढून घेऊया बुडाला लागलेला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व आपण चीक आता मिक्स करून घेऊया यामध्ये. आणि चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे, जेवढा चीक असेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. चीक जर जास्त घट्ट असेल तर थोडंसं एक दोन ग्लास वरती पाणी घ्यायचं, नाहीतर जेवढा चीक तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. पाणी जास्त होता कामा नये, नाहीतर आपली कुरडई बिघडते, चीक अजिबात चांगला शिजत नाही. पूर्ण चीक आता मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता छान असा घट्टसर आपल्याला चीक तयार झालेला आहे. आता आपण हा मोजून घेऊया आणि तेवढंच पाणी घेऊन आपण पाणी गरम करायला ठेवूया. आता या पातेल्यामध्ये मी मोजून घेते, चीक जास्त घट्ट आहे तुम्ही बघू शकता आणि आपल्याला थोडंसं जास्त पाणी लागणार आहे, दोन ग्लास एवढा घट्ट चिकाला. याच पातेल्याने मोजून आपण पाणी घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे एक पातेलं आणि गरम करण्यासाठी आपण ठेवून देऊया. आता हे.
पातेल्यामध्ये टाकून घेतलं आणि दोन ग्लास याच्यावरती पाणी टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मोठं पातेलं घेतलं आहे म्हणजे आटायला आपल्याला सोपं पडेल. पाणी गरम होईपर्यंत आपण इकडे तीळ धुवून घेऊया. तीळ घेतलेले आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कितीही तीळ टाकू शकता. एक किलो चिक असेल तर एक किलो तीळ टाकू शकता किंवा कमीही करू शकता. आता हे थोडेसे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, ओले करून घ्यायचे आहे. जसे पोहे आपण भिजवतो तसे आपल्याला भिजवून घ्यायचे आहे आणि साईडला ठेवून द्यायचे आहे पाणी निथरण्यासाठी. हे ओले ओले याच्यात लवकर मिक्स होतात, त्यामुळे आपण ओले करून घेतलेले आहे. पाणी आता गरम होत आलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला एक पळी आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण झाकण ठेवूया म्हणजे लवकर उकळी येईल आणि उकळी आल्याशिवाय आपल्याला चीक आटायचा नाही. झाकण ठेवल्यामुळे लवकर उकळी येते. आता झाकण आपण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे या पाण्याला. आणि आता ही लाकडी रवी घेतली आहे आटण्यासाठी. एका हाताने टाकून एका हाताने आपल्याला आटायचं आहे. एक जण आपल्याला सोबती लागतं, माझी बहीण आहे मला सोबतीला हे करण्यासाठी. एका हाताने ती टाकत आहे आणि मी असं घोटत आहे. अजिबात गुठळी होत नाही, असं कमी कमी टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आपल्याला. आणि असं सतत हलवत राहायचं आहे, अजिबात हात आपल्याला बाजूला करायचा नाही. सतत असं हलवायचं म्हणजे गुठळीसुद्धा होत नाही आणि छान प्रकारे चीक आपला शिजतो. तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे किती छान असं दिसत आहे चीक, गुठळीसुद्धा राहत नाही. अशा प्रकारे आपल्याला बुडातून असं हलवायचं आहे आणि छान आपला चीक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात गुठळी झाली नाही. हे पाच मिनिटं आपल्याला असं मिक्स करायचं आहे म्हणजे बुडाला वगैरे लागत नाही आणि गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर बुडाला लागतं ते. पाहू शकता तुम्ही किती प्लेन असा चीक आपला शिजलेला आहे, एकदम मस्त असा पांढरा शुभ्र आपला तयार झालेला आहे. आणि यावरती आपण आता झाकण ठेवूया. आपल्याला पंधरा मिनिटे लागणार आहे लो फ्लेमवर शिजण्यासाठी. जोपर्यंत हाताला ला चिटकत नाही तोपर्यंत आपल्याला हा चीक शिजून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि हात त्याला लावून बघायचा, तेव्हा समजायचं आपला चीक शिजलेला आहे. तुम्हाला मी चेक करून दाखवते. आता थंड पाणी घेते हाताला थोडंसं आणि त्याला लावायचं आहे चिकाला. अशा प्रकारे आपला छान असा चीक शिजलेला आहे. पंधरा मिनिटे मी असा लो फ्लेमवर शिजून घेतलेला आहे. आता वरती आणला आहे टेरेसवरती. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि त्यावर मध्ये आता तीळ टाकून घेऊया आपण. आपण जे ओले करून घेतलेले आहे तीळ ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हा पार्ट वन आहे. पार्ट टूमध्ये तुम्हाला मी रुखदासाठी कलरची कुरडई कशी बनवायची ते दाखवणार आहे. आता हा पार्ट वन बघूया आधी. आता तीळ यामध्ये थोडे थोडे टाकून घ्यायचे आहे, कमी वाटले तर अजून टाकायचे आहे आपल्याला. मी चीक थोडासा बाजूला ठेवलेला आहे कलरची कुरडईसाठी आणि हा एक भाग मोठा झाला असता त्यामुळे मी पार्ट टू केलेला आहे आणि तो सुद्धा तुम्ही बघा. आता पूर्ण आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. मला याने सोपं वाटलं त्यामुळे मी या रवीनेच असे मिक्स करत आहे. खूप सोपं जातं.
खूप टेस्टी अशी ही कुरडई लागते, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा मंडळी. आता आपलं छान तीळ मिक्स झालेले आहे. आता आपण कुरडई तयार करून घेऊया. तुमच्याकडे जो साचा असेल एक शक्यतो जाड साचा घ्या. मी असा साचा घेतला आहे माझ्या आईकडून, माझ्या आईने दिलेला आहे मला. आता यामध्ये थोडं थोडं टाकून आपल्याला कुरडई तयार करून घ्यायची आहे. एकदम इझी आहे, काही अवघड नाही. अशा प्रकारे आता आपण गोल फिरवायचं आहे असं, आणि तुम्हाला हवी त्या आकारात छोटी किंवा मोठी तुम्ही कुरडई तयार करू शकता. अशा सर्व मी कुरडया तयार करून घेणार आहे. एका याच्यात दोन कुरडया तयार होतात एका साच्यामध्ये, आणि छान असे आपल्याला उन्हात वाळवायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती इझिली असे आपल्या कुरडया तयार होत आहेत, कोणीही बनवू शकेल अशा. आणि मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत तुमच्या मोबाईल माझ्या व्हिडिओची अपडेट येईल आणि असे छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता सर्व कुरडया मी अशाच प्रकारे करून घेणार आहे. आणि कुरडई करताना काय होतं, हाताला चिटकतं. या साच्यामध्ये टाकून झाल्यानंतर काय करायचं, थंड पाण्यामध्ये हात घालायचा आणि असं कुरडईच्या साच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे हाताला चिटकत नाही. इझिली आपण कुरडई तयार करू शकतो. अशा प्रकारे सर्व आता आपल्या कुरडया तयार करून झालेल्या आहे. आपल्याला संध्याकाळपर्यंत हा कुरडया अशा छान अशा वाळू द्यायच्या आहेत आणि संध्याकाळच्या टायमाला आपल्याला पलटी करायची आहे थोडेसे सुकल्यानंतर, आणि नंतर मग अशा याच्यावरच्या काढायच्या आहे. इझिली निघतात मंडळी. आपला चीक छान शिजलेला आहे, त्यामुळे अजिबात तुटणार नाही कुरडई. आता संध्याकाळी आपण बघूया. आता संध्याकाळच्या टायमाला पाहू शकता तुम्ही छान असे सर्व बाजूने सुकलेले आहे. आता आपण एक कापड पलटी करूया. ही साडी तुम्हाला माहीत आहे, ही ट्रिक मी नेहमीही दाखवत असते तुम्हाला. आता ही पलटी करून घेऊया. पलटी झालेली आहे. आता यावरती आपण पाणी शिंपडूया. हाताने असं पाणी शिंपडायचं आहे थंड, आणि यावरती पाणी शिंपडून झालेलं आहे. पाच मिनिटे तसंच राहू द्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असे निघत आहे. अजिबात आपल्याला वेळ लागत नाही. फक्त साडी अशी मी काढत आहे एका हाताने आणि एका हाताने फक्त असं कुरडई धरत आहे. इझिली सर्व कुरडया निघलेल्या आहे. तुम्ही बघू शकता अजिबात एकही कुरडई तुटलेली नाही. आता ह्या बाजूवरती आपण काढून घेऊया, म्हणजे दोन्ही बाजूने छान अशी हवा लागेल आणि लवकर वाळतील. तुम्ही बघू शकता किती छान अशा कुरडया तयार झालेल्या आहे आपल्या. वाळल्यानंतर एकदम टेस्टी लागतात. दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवले आहे. बघू शकता तुम्ही किती छान असे आपल्या ह्या कुरडया तयार झालेल्या आहे. अजिबात तुटल्या वगैरे नाही, एकदम छान लागतात. तळायची सुद्धा गरज नाही, अशाच आपल्याला छान लागतात. खाऊ शकता तुम्ही अशाच, खूप भन्नाट लागणाऱ्या आहे मंडळी. तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया अशाच छान छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.